महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात दिवाळी पूजा संपन्न. महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयात दिवाळी पाडवा पूजा बुधवार दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता धार्मिक पद्धतीने श्री महालक्ष्मी पूजन करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर कामगार बंधू भगिनी बालगोपाळांनी फटाक्याची आतिषबाजी करून दिवाळी पाडवा साजरा केला. महापूजा झाल्यानंतर उपस्थित सर्व बंधू भगिनींना दिवाळी फराळ व तीर्थप्रसाद वाटप करण्यात आले. त्यानंतर महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी सर्व कामगार बंधू भगिनींना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, रेखा अडकी, राधिका मिठ्ठा, पद्मा मॅकल, सविता दासरी, अर्पणा शेरला, सविता दासरी, वेदांत दासरी, सुधीर कैरमकोंडा, साई जक्का, अक्षय नंदाल, शिवा सारंगी, शुभम वड्डेपल्ली, शुभम कारमपुरी, श्रीनिवास कुसूरकर, लक्ष्मीकांत कोडम, किरण गायकवाड यांच्यासह कामगार सेनेचे पदाधिकारी व कामगार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय देव. दीपावलीच्या गुढीपाडवा पूजन महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेली आहे. महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने व आमचं मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीने सर्व सोलापूरकरवासियांना आणि बिडी यंत्रमाग, असंघटित कामगार, सर्व व्यापारी मंडळी, कारखानदार, उद्योजक, सरकारी अधिकारी, प्रशासन, शासन सर्वांना महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सोलापूर.